बाळावं मेल्यानंतर त्यांच्या नावानं लाखोचं दान धर्म केल्यानंतर त्यांना मिळेलच असं नाही, पण जिवंतपणे त्या आईबापाच्या डोळ्यात पाणी न येऊ देणं हे खऱ्या अर्थाने त्यांच्या उपकाराची जाण ठेवणं आहे. कारण की मायबापासारखं ज्ञानोबाराच्या भाषेत मी आपल्याला सांगेल की सकळ तीर्थाची धुरे जे का माता पितरे तया सेवेसी चिर शरीरे लोण की. म्हणून देवळात गेल्यानंतर देव भेटेले सांगता येत नाही, पंढरपूरची वारी केल्यावर तुम्हाला देव भेटेले सांगता येत नाही, पण आईबापाची सेवा केल्यावर देव भेटणार नाही असं कधीच होणार नाही. लक्षात ठेवा. म्हणून आजही आपला इतिहास आहे, पुंडलिक कुठं तप करण्याकरता गेला नाही, कुठं तीर्थयात्रा करण्याकरता गेला नाही, कुठं त्यांनी जपतप केलं नाही. म्हणून आपला महाराष्ट्राचा इतिहास आहे, देव जो भेटला तो मायबापाची सेवा करणाऱ्या पुंडलिकाला भेटला. म्हणून लक्षात ठेवा की आपल्या आईवडिलांची सेवा करा, कारण की या जगात त्यांच्या इतकं आपल्यावर निष्काम प्रेम करणार ऐसी कळवळ्याची जाती आणि करी लाभावेन प्रीती. माय बापासारखं आपल्यावर प्रेम कोणी करणार नाही. विठाला विठाला. जोग महाराजाच्या भाषा सांगेल की अरे तुम्ही त्यांना घरातून काढून गोठ्यात बांधा, कुत्र्याला जसा तुकडा फेकून मारता तसा तुकडा फेकून द्या, पण कुत्र्यासारखा तुकडा फेकून दिल्यानंतर सुद्धा ज्या मायच्या मुखातून आपल्या अवलादी करता निघेल तो म्हणजे फक्त आशीर्वाद की बाळा तुझं कल्याण होईल. वाळे तुकडे जरी त्या मायबापाला खाण्याकरता दिले तरीही आपल्या मुलाला आशीर्वाद दिल्याशिवाय जे मरत नाही त्याला मायबाप म्हणतात. विठाला विठाला विठाला. उदाहरण मी आपल्याला सांगेन आणि आपली सेवा समाप्त करतो. एक प्रसंग मी आपल्याला सांगेन. एक सुंदर असं छोटस कुटुंब होतं, सुंदर असा सुखी संसार त्यांचा चालला होता. दोघं पती पत्नी एका विचाराचे होते, सुंदर संसार चालू आहे त्यांचा. आणि वर्ष दोन वर्षानंतर त्यांना सुंदर असा एक गोंडस असा सुंदर मुलगा झाला. मुलगा झाल्यानंतर, लग्न झाल्यानंतर पहिलंच अपत्य मुलगा झाला. पती पत्नीच्या आनंदाला पारावार उरला नाही. दोघं जण पती पत्नी मनामध्ये विचार करू लागले की मला माझ्या बाळूचा बर्थडे करायचा आहे, मला माझ्या बाळूचा बर्थडे करायचा आहे. दोघं संध्याकाळी विचार करू लागले की दोन दिवसांनी आपला बाळूचा बर्थडे आहे, कोणाला बोलवायचं आहे? मामाला बोलवायचंय, मावशीला बोलवायचंय, काकाला बोलवायचंय, सगळ्यांना बोलवायचं आहे. पहिला बर्थडे असा धूमधडाक्यात करायचा आहे आपल्याला की असा बर्थडे कोणा गावात झाला नाही पाहिजे, असा बर्थडे करायचा आहे. दोघा पती पत्नीचा विचार, संध्याकाळी बसले, काय काय आणायचंय बर्थडेला, आपल्याला काय आणायचंय, कोणाला बोलवायचंय, लिस्ट केली, सामानाची लिस्ट केली आणि दोघं पती पत्नी गाडीवर बसलेले आहेत, बाजाराच्या दिशेने गाडी घेऊन चाललेले आहेत. रस्त्याने जात असताना बायको मागे बसलेली आहे आणि ती आपल्या नवऱ्याला सांगू लागली की बाळूच्या बड्डेला असा केक आणायचा आहे, एवढ्याचा केक आणायचा आहे, तेवढ्याचा केक आणायचा आहे. दोघांची त्या बड्डे बद्दलच, वाढदिवसाबद्दलच गाडीवर सुद्धा चर्चा आहे. पण दुर्दैव असं झालं.